नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बीड परळी मार्गावर भीषण अपघात झाला असून पोलीस भरतीसाठी सकाळी रनिंगची तयारी करण्यासाठी जाणाऱ्या तरुणांना आज सकाळी भरधाव एसटी बसनं चिरडलं. या तिघांचा जागीच मृत्यू झालाय तर 2 जण जखमी झालेत. राज्यात दिवसेंदिवस अपघातांची संख्या वाढत असून कधी चालकाच्या चुकीनं, रस्त्याच्या खराबीमुळे तर आणखी कोणत्या कारणानं अपघात वाढतच आहेत. बीड परळी महामार्गावर रविवारी सकाळच्या सुमारास एसटी बसनं 3 तरुणांना उडवलं. पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या 3 तरुणाचा यात जागीच मृत्यू झालाय. बालाजी मोरे, ओम घोडके आणि विराज घोडके अशी मृत तरुणाची नावं आहेत. हे तरुण नेहमीप्रमाणे पहाटे व्यायाम करण्यासाठी जात होते. यावेळी मागून भरधाव वेगात येणाऱ्या एसटी बसनं तरुणांना धडक दिली. घोडगा राजुरीजवळ झालेल्या अपघातात 3 तरुणांचा चिरडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच तरुणांना जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. या तरुणांच्या मृत्यूनं परिसरात शोककळा पसरली असून घटनेची माहिती कळताच तरुणांच्या नातेवाईकांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेतली. हा अपघात नेमका कशामुळे झाला याचा तपास सध्या सुरू आहे.